आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपण पाहणार आहोत. Pimpri मध्ये कामगाराच्या घरात भीषण आग लागली आहे. घरातील अंदाजे दहा लाखांची रोकड जळून खाक झाली आहे. रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगाराच्या घरालाही अचानक आग लागली होती. पिंपळे गुरव परिसरात काशीद पार्क जवळ ही आगीची घटना घडली आहे. दुपारी बाराच्या सुमारास ही आगीची घटना घडली होती. कामगाराच्या घराला आग कशामुळे लागली याचं मात्र कारण अद्यापही अस्पष्ट आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देतील आमचे प्रतिनिधी सूरज कसबे आहेत आपल्यासोबत. सूरज, नेमकं काय झालं?
वर्ष Pimpri चिंचवड शहरातील Pimpri गुरव परिसरात असणारा जो काशीद पार्क नावाचा परिसर आहे त्या परिसरामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये हे सर्व कामगार राहत होते. दुपारी बाराच्या सुमारास अचानक आग लागली आणि या आगीमध्ये त्यांची जे संपत्ती त्यांनी साठवून ठेवली होती जवळजवळ अंदाजे दहा लाख रुपये रक्कम असल्याचे सांगण्यात येते. त्याचबरोबर काही दागिने देखील होते सोन्याचे, ते सुद्धा या आगीमध्ये पूर्णपणे जळून खाक झाले आणि रोकड देखील मोठ्या प्रमाणावरती या आगीमध्ये जळून खाक झाले. ज्यावेळेस या संदर्भातली माहिती Pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला मिळाली त्यानंतर तात्काळ त्यांनी घटनास्थळी धाव घेत या आगीवरती पूर्णपणे नियंत्रण मिळवले. मोठ्या प्रमाणावरती या आगीमध्ये या कामगारांचे आर्थिक नुकसान झाले. सुदैवाची बाब मध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी या आगीमध्ये झाली नाहीये. वर्षा
सूरज, नेमकी आग कशामुळे लागली या संदर्भात काही माहिती देण्यात आली आहे का? आणि या घरांमध्ये ही आग लागली तेव्हा तिथे कोणी होतं का?
वर्ष ज्यावेळी या घराला आग लागली त्यावेळेस काही कामगार घराच्या जवळ होते. ज्यावेळेस त्यांना आग लागली त्यावेळेस तात्काळ त्यांनी आजूबाजूच्या परिसरातून ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात न आल्यामुळे त्यांनी अग्निशमन दलाला पाचारण केलं.
हम्म
मात्र तरी देखील
हम्म निश्चितच सूरज, त्यामुळे सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये हे निश्चित झालं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. Pimpriमध्ये कामगारांच्या घराला ही भीषण आग लागली होती. घरातील अंदाजे दहा लाखांची रोकड ही जळून खाक झाल्याचं सांगितलं जात आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांच्या घराला आग लागली होती, त्यामुळे आता हळहळ देखील या कामगारांकडून व्यक्त केली जाते.